कलावती संभाजी कांबळे,
हं, हं.
नांदेडमध्ये उल्हासनगरमध्ये राहतात.
हं.
माझा मोठा मुलगा ग्रामसेवक, मी दुनियाचा अति लाड केलेला त्याचा,
हं.
लाड बीड काय
हं, हं.
तेवढं मी हातातल्या बोडासारखं त्याला जपले नाही, तेवढं इलाज करून दाखवले नाही, तेवढं खाया प्यायला घातले त्याला. तर त्यानं एवढं बैमान होऊन धिंगाणा करून टीव्ही फोडून काच फोडून म्हणजे अंगावर टाकला. सुनानं लाता मारली, सुनालाच नवस करून सुनाला संसार लागू दे म्हणले मी. दोन महिन्यापासून माझ्या संग भांडण केली, मला घरातले कामं करायला लावली, लात मारून पायावर पाय सुजून टाकला माझा. तर काय अन्याय करावं काय नाही, तुम्हीच हे करा,
कडक कारवाई करून आमचा आम्हाला पैसा आमच्या आम्हाला
तुम्ही कडक कारवाई करा. काय आमचं माझ्यानं काम होईना झालं, धंदा होईना झाला, मला काही बाई लावून काम करावं लागते. आमचं आम्हाला काय आहे ते परत द्यावं त्यांनी.
घर घ्यायला घेतलेले की बारा लाख रुपये इथं
हं. घराचे बारा लाख द्यावा, माझा मला फलाट द्यावा, सगळं द्यावा, मी बाई लावून काम करून घेईन.
एक मिनिट, एक मिनिट.
कांबळे.
हां, बोला. हं.
आता बोलू.
हां.
मी संभाजी भागाराम कांबळे, उल्हासनगर, नांदेड, श्री अपार्टमेंट. माझा छो मोठा मुलगा बालाजी संभाजी कांबळे, ग्रामसेवक, ड्युटी अर्धापूर, पंचायत समिती अर्धापूर, येळेगाव. त्यांनी आम्हाला मारहाण करून बा बा बावीस सहा दोन हजार चोवीसला मारहाण करून शिन्या घरातून सामान बांधण्याचा प्रयत्न केला. मी म्हणलो सामान का बांधला, आमची काय वाट आहे, आम्हाला मार्ग दाखव, आम्हाला रस्ता दाखव, आम्हाला बोलून घेतला तिथं तू. अशा पद्धतीने विचारलं तर अंगावर येऊन मारहाण केला. शस्त्रधार कटरनं हा गळ्याला मारला तर हाताला जखम झाली. पोलीस स्टेशनमध्ये, भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये <clears throat> गुन्हा दाखल केला त्याच्यावर. हो, तरी साहेबांनी काही मनावर घेतलं नाही. हेच कळकळीची विनंती आहे की साहेबांनी गुन्हा <clears throat> आणखी पैसे, माझा पलाट दोन हजार बाराला मी पलाट स्वतःच्या पैशाने घेऊन त्याच्या नाव हो बा नावाने केलो, बांधून देतो, मला नोकरी आहे, लोन उचलून बांधता, सगळं कुटुंब एका जागी राहू मनुष्याने बांधकाम करतो, असं तसं मनुष्याने नावाने करून घेतला धोका देऊन.
माझे पैसे पंधरा लाख रुपये
आणि का पलाट घेताना इथं श्री अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावर पंधरा लाख रुपये नगदी दिलो त्याला. अहो गाडी घेताना पाच लाख रुपये दिलो, दवाखान्यात आठ लाख रुपये घातलो त्याला, कोरोना झालता, ऐकलं काय.
आम्हाला सर्व
अहो, आम्हाला सगळं बेघर करून टाकून दिला. सगळं घराकडलं काय होते ते इकून याची भरती केल्या आणि सगळे एखादी सामान पूर्ण घरामधलं घेऊन गेला. कांद्यापासून, वाटीपासून, गॅस सिलेंडरपासून काहीच ठेवला नाही आम्हाला, करून खायला सुद्धा नाही. आम्ही दोन दोन रुपये उपाशी आहोत आता. अहो सगळे घेऊन गेला, ऐकलं का. हेच साहेबांनी, मेहरबान साहेबांनी एवढी आमची दखल घ्यावा, आम्हाला न्याय द्यावा बस.
सर्व वापस भेटा.
मी श्रीनिवास संभाजी कांबळे, राहणार उल्हासनगर, मालेगाव रोड, तरोडा नाका, नांदेड येथील रहिवासी असून हे माझे आईवडील आहेत आणि माझा मोठा भाऊ ग्रामसेवक बालाजी संभाजी कांबळे, अर्धापूर पंचायत समिती, गाव येळेगाव येथील असून तो वडिलांना धारदार कटरच्या सहाय्याने मारलेला आहे आणि आम्ही त्याच्यावर गुन्हा केलेला आहे, एफ आय आर फाटलेला आहे, तरी पोलीस कुठलीही कारवाई, कडक कारवाई करत नाहीत. आमची ही मागणी आहे पोलिसांनी त्यांना कडक कारवाई करावी. त्यानंतर आम्हाला जगण्यासाठी, खाण्यासाठी, पिण्यासाठी कुठलंच आर्थिक साधन नाही, कुठलंच काय नाही, आम्ही बेघर झालो आणि जिथं आम्ही राहता तिथून पण तो सर्व पसारा, खाण्याच्या संसारोपयोगी सर्व वस्तू घेऊन गेलेला आहे आणि आम्हाला कुठल्याच काही अन्न पाण्याच्या सुद्धा व्यवस्था नाही आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा कुठलीच नाही, काहीच उत्पन्न नाही, तरी आम्ही उपाशी तापाशी मरत आहोत. आणि जे पण वडिलाकडे जे काही आर्थिक परिस्थिती होती, जे काही पैसे अडका जमा सोनं चांदी होतं ते सर्व घेऊन गेलेलं आहे, सर्व त्याच्या नावावर करून घेतलेलं आहे. तरी वडिलाची पूर्ण कमाईची सर्व त्याच्याच नावावर करून घेतलेलं आहे, दा दाम धडकी धमकी देऊन. आणि आता सुद्धा ला सुद्धा आम्हाला मारण्याच्या, वडिलांना मारण्याच्या, खतम करण्याच्या धमक्या देत आहे. तरी पोलिसांनी त्यांना कडक कारवाई करावी आणि आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमचा कुठेतरी न्याय व्हावा आणि आमच्या मागण्या, आमच्या वडिलांचे जे काही प्लॉट वगैरे आहे नावावर करून द्यावं आणि जे काही पैसे आहेत त्याला दिलेले नगदी त्या रूपात कुठलं काय घर घेण्यासाठी, प्लॉट घेण्यासाठी, फ्लॅट घेण्यासाठी दिलेले आहेत ते आमचं आम्हाला परत करावं. आणि मी छोटा भाऊ, माझ्या लग्नाचं लग्नाची अडचण आहे, लग्न झालेलं नाही आणि मी सुशिक्षित रोजगार आहे मी, तरी मला कुठल्या तरी जगण्यासाठी आमच्या आम्हाला जे काय आर पैसा अडका आहे ते आमचा आम्हाला वापस द्यावा ही विनंती आहे. अन्यथा आम्हाला कलेक्टर साहेबांनी मरण्याची परमिशन देऊन आम्हाला इथेच कलेक्टर ऑफिसमध्ये, कलेक्टरच्या जागेमध्ये मरण्याची परमिशन द्यावी हीच विनंती आहे. आणि साहेबांनी कुठेतरी कडक कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे. आणि आमची आम्हाला जे काय वडिलांची जे काय प्रॉपर्टी आहे ते आम्हाला भेटावी. आणि पैसे पैसे त्यांना नगदी बारा लाख रुपये दिलेले आहेत फ्लॅटसाठी घेण्यासाठी आणि प्लॉट स्वतः वडिलांच्या सर्व कमाईने घेऊन दिलेला आहे.
काय बा
दोन हजार बारामध्ये नोक त्याला न लग्न होण्याच्या आधी त्याचं घेऊन दिलेलं आहे वडिलांचे एक एक रुपयाच्या कमाईनं बा तेव्हा प्लॉट घेऊन दिलेला आहे झेंडा चौकामध्ये, ते वापस भेटावे आणि नगदी फ्लॅट घेण्यासाठी बारा लाख वडिलांनी देण्या दिलेले आहे ते आम्हाला परत भेटावे.
गाडी घेण्यात
गाडी सुद्धा घेण्यासाठी पाच लाख दिलेले आहेत ते सुद्धा परत भेटावे. आणि आता सुद्धा तो पसारा सर्व घेऊन गेलेला आहे. आम्ही जिथं तीनशे चार श्री अपार्टमेंटमध्ये राहता तिथून आम्हाला निघून जा, नसता खतम करतो तुला, वडिलांना, आईला आणि मला सुद्धा खतम करतो अशा धमक्या येत आहेत.
दवाखान्यात.
तरी आमचं आमचं संरक्षण व्हावं आणि कडक कारवाई करून आम्हाला न्याय भेटावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. आमचा कुठंतरी न्याय व्हावा हीच कलेक्टर साहेबांना मागणी आहे.